आज चालू केलं. आज आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गायकवाड सर हे मुलांना आज या ठिकाणी प्रत्यक्ष कृतीतून शिक्षण हे कसं असावं किंवा कसं असतं याबद्दल थोडंसं या ठिकाणी डायरेक्ट कृतीद्वारे मार्गदर्शन करताना बघा, आपण नेहमी म्हणतो की शिक्षण हे काय फक्त चार भिंतीतलं शिक्षण नव्हे. जे शिक्षण <clears throat> चार भिंतीच्या बाहेरही दिले जातं किंवा जे शिक्षण खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगायला शिकवतं तेच खरं शिक्षण. एखाद्या विद्यार्थी शाळेमध्ये खूप हुशार असेल, <clears throat> परंतु त्याला जर समाजातलंच काय नॉलेज नसेल तर ते शिक्षण व्यर्थ आहे. एक वेळ समाजामध्ये कसं राहायचं, कसं वागायचं, कसं बोलायचं किंवा समाजाची परंपरा काय. आता आपल्या जर महाराष्ट्राचा विचार केला तर आपण नेहमी म्हणतो की बारा बलुतेदार हे ते ते कारागिराचं जीवन कसं असतं किंवा कारागीर कसा जगतो ते प्रत्यक्ष कृतीतून या ठिकाणी विद्यार्थ्यांना सर शिकवताना आणि सरांचा सुद्धा नेहमी एक अट्टाहास असा असतो की की विद्यार्थ्यांना बौद्धिक ज्ञानाबरोबरच कौशल्याचं ज्ञान सुद्धा विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे. कारण असं म्हटलं जातं की कला कधीही मरू देत नाही, कला माणसाला शेवटपर्यंत जगवते. अशा पद्धतीनं या ठिकाणी ही कारागिराची कलाच या ठिकाणी गायकवाड सर आपल्या मुलांना या कलेच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहेत. म्हणून खरं तर आपल्या सर्वांचं भाग्यच की असे हरहुन्नरी सर आपल्याला लाभले. असंच त्यांचा हुन्नर शेवटपर्यंत टिकावा यासाठी शुभेच्छा आणि त्यांच्या ज्ञानाचा 100% फायदा आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी व्हावा यासाठी सरांनाही शुभेच्छा आणि विद्यार्थ्यांनाही धन्यवाद की अतिशय मनापासून त्या ठिकाणी हे जे कौशल्य चालू आहे त्या कौशल्याचा आनंद त्या ठिकाणी ते घेत आहेत. धन्यवाद.